वसुंधरा संमेलनानिमित्त वृक्षदिंडीत हजारो विद्यार्थ्यांनी उत्साही सहभाग घेतला. पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते इंद्रभुवन परिसरात रोपवाटिका प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिका पर्यावरण विभागाच्या वतीनं माझी वसुंधरा अभियानांतर्गत महाराष्ट्र राज्यात प्रथमच पहिल्या वसुंधरा संमेलनाच्या निमित्तानं गुरुवारी वृक्षदिंडी काढण्यात आली. यामध्ये हजारो विद्यार्थ्यांनी उत्साहानं सहभाग नोंदवला. महापालिका परिसरात रोपवाटिकांचं प्रदर्शनही भरवण्यात आलं. चार हुतात्मा पुतळा परिसरात जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव उमेश देवर्षी यांच्या हस्ते वृक्षदिंडीचं उद्घाटन झालं. विद्यार्थ्यांनी झाडे वाचवा झाडे जगवा यासह पर्यावरण संवर्धनाच्या घोषणा दिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिद्धरामेश्वर मंदिर, ज्ञानप्रबोधिनी चौक मार्गे महापालिका परिसरात वृक्षदिंडीचा समारोप करण्यात आला. यावेळी विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरण संवर्धनाच्या अनुषंगानं पथनाट्य सादर केलं. त्यानंतर पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते रोपवाटिकांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रदर्शनात तुळस, सब्जा, कापूर तुळस, वैजयंती, मारवा यासह इतर आयुर्वेदिक रोपं पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखापाल रुपाली कोळी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, उद्यान विभागाचे अधीक्षक किरण जगदाळे, पर्यावरण विभागाचे अधिकारी अक्षय मोरे, स्वप्नील सोलनकर, शहर अभियान व्यवस्थापक समीर मुलाणी यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. शुक्रवारी 27 सप्टेंबर रोजी हुतात्मा स्मृती मंदिरात सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत वसुंधरा संमेलन होणार आहे. यामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केलं.
फक्त सोलापुरात नाही तर महाराष्ट्र राज्यामध्ये पहिलं वसुंधरा संमेलन जे आहे तर त्याची सुरुवात वनमहोत्सवानं आज इथे होती आहे. आपण आत्ता पाहिलं की इथे सोलापूर महानगरपालिकेच्या प्रांगणामध्ये ज्या काही देशी औषधी वनस्पतींचं आणि इतर प्रजातींचं फळझाडं आणि बाकी प्रजातींचं एक संमेलन इथे भरवण्यात आलेलं आहे, प्रदर्शन. या संमेलनाला आमच्या शाळांच्या अनेक विद्यार्थ्यांनी इथं भेट दिलेली आपण पाहू शकता. उद्या सोलापूर महानगरपालिकेचं जे काही हुतात्मा स्मृती मंदिर आहे तर इथे आम्ही या संमेलनाला सुरुवात करणार आहोत औपचारिकरित्या. त्यांना विनंती आहे की आपण या संमेलनाला, वनमहोत्सवाला जरूर भेट द्या, या लेक्चर्सचा आस्वाद घ्या आणि अल्टिमेटली आपण जाताना जे जग मागे सोडून जाणार आहोत तर त्या जगाचा आपण एक भाग आहोत आणि आपल्या हातून त्याला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही असं हे आपलं सर्वांचं प्रथम कर्तव्य आहे असं मला वाटतं.